शेतकरी बंधूंनो नमस्कार. सदर कांदा प्लॉटच्या लागवडी अगोदर जेव्हा आपण माती परीक्षण केलं, त्या माती परीक्षण अहवालानुसार या मातीमध्ये 14.5% इतके मोठ्या प्रमाणात चुनखडीचं प्रमाण आपल्याला दिसून आलं. ज्या मातीमध्ये चुनखडीचं प्रमाण हे 8 ते 10% वरती जायला लागतं, अशा चुनखडीयुक्त मातीमध्ये पिकांना अत्यंत गरजेच्या असलेल्या झिंक, फेरस, फॉस्फरस यासारख्या घटकांचा मोठ्या प्रमाणात तुटवडा जाणवतो. आता तुटवडा का जाणवतो, तर चुनखडी हे फॉस्फरस सारख्या घटकांचं कॅल्शियम फॉस्फेट नावाच्या संयुगामध्ये रूपांतरित करतं आणि ते घटक जमिनीतच पडून राहतात. आपण भलेही त्याला ते दिलेलं असेल वरनं, ते फक्त आपलं समाधान झालं, पण ते पीक कधीही घेऊ शकत नाही, कारण ते स्थिर होऊन जमिनीत पडलेलं असतं, ते जेणेकरून अवेळी करपा किंवा सड ह्या गोष्टी आपल्याला भविष्यात जाणवू शकतात. त्यामुळे सदर प्लॉटला ऑर्गॅनिक घटकांनी युक्त असं ZX100, त्याच पद्धतीने 1144 11 नावाची NPKची ग्रेड जी की ॲसिडिक फॉर्ममध्ये येते, अशा घटकांचा वापर आपल्याला इथं अत्यंत संतुलित ठरतो. आणि यामुळेच आपण बघू शकता की आज प्रत्येक कांदा रोपाला पातींची संख्या झालं, मानेची लांबी झालं आणि पंजा ही जी गोष्ट दिसते, हे या संतुलित खत व्यवस्थापनाचाच परिणाम आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशाच शास्त्रोक्त आणि माहितीपूर्ण परिपूर्ण माहितींसाठी नक्की फॉलो करा, आमच्या संपर्कात राहा. धन्यवाद.